दहावीत चांगले मार्क पडलेले, त्यामुळे घरच्यांनी खास करून वडिलांनी स्वप्न पाहिलं, आपली मुलगी डॉक्टर बनेल. मुलीनेही हे स्वप्न मनावर घेतलं. घरापासून लांब राहून पूर्ण लक्ष अभ्यासावर दिलं. अभ्यासाचं, मार्कांचं प्रेशर, वडिलांचे प्रश्न सगळं सहन करत ती अभ्यास करत होती. अशातच ती शनिवार रविवारची लागून सुट्टी असल्यामुळे घरी आली. घरापासून लांब राहणाऱ्या कुठल्याही मुला मुलीप्रमाणे तिला अभ्यासापासून, तणावापासून शांतता हवी असावी. पण तिचं हे शांततेसाठी घरी येणंच तिच्या जीवावर बेतलं. निमित्त ठरलं तिला नीटच्या सराव चाचणीत कमी पडलेल्या मार्कांचं, तिनं आपल्या वडिलांना विचारलेल्या एका प्रश्नाचं. पण तिच्या मृत्यूचं मुख्य कारण ठरलं तिच्या वडिलांचा राग. या रागातून त्यांनी केलेली अमानुष मारहाण आणि आपल्या बेशुद्ध झालेल्या मुलीकडे दुर्लक्ष करून योग दिनाला जायच्या निर्णयामुळे. हे सगळं घडलं सांगलीमध्ये, आटपाडीत. हे प्रकरण नेमकं आहे काय? मुलीची हत्या झाल्याचं समोर कसं आलं? मारहाण गेल्यानंतर तिच्या वडिलांनी कोणता बनाव रचला होता? सगळं प्रकरण उलगडून सांगणारे सांगली जिल्ह्यामधल्या आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी हे गाव. तिथल्याच एका खासगी माध्यमिक शाळेत धोंडीराम भोसले मुख्याध्यापक आहेत, तर त्यांची पत्नी प्रीती भोसले ही नेलकरंजी गावची माजी सरपंच. तर धोंडीरामचे वडील भगवान भोसले हे पोलीस पाटील आणि धोंडीराम ज्या संस्थेच्या शाळेत मुख्याध्यापक त्या संस्थेचे उपाध्यक्ष. थोडक्यात गावात या कुटुंबाचं वजन होतं. बाप आणि मुलगा खासगी शिक्षण संस्थेशी निगडीत असल्यानं शैक्षणिक क्षेत्रात या भोसले कुटुंबाचा रुबाब होता. मुख्याध्यापक असणाऱ्या धोंडीराम भोसलेला दोन अपत्य. यातली मुलगी साधना भोसले ही 12वीत होती. साधनाला 10वीला 92% मिळाले. गावातल्या शाळेत तिचा पहिला नंबर आला. तिची हुशारी सगळ्यांनी पाहिली आणि तिच्या वडिलांनी पाहिलं एक स्वप्न, आपल्या मुलीला साधनाला डॉक्टर बनवायचं. साधनाला 10वीत चांगले मार्क पडल्यामुळं धोंडीरामने तिला आटपाडीला तालुक्याच्या ठिकाणी शिकायला पाठवलं आणि डॉक्टर होण्यासाठी आवश्यक असणाऱ्या नीट परीक्षेसाठी खासगी क्लासही लावले. कॉलेज, नीटचा अभ्यास, खासगी क्लासेस या सगळ्यामुळे साधना आटपाडीमध्ये हॉस्टेलला राहत होती. नीट परीक्षेच्या पूर्वतयारीसाठी अनेक सराव चाचण्या व्हायच्या. कोणत्या टेस्टमध्ये किती मार्क्स पडले, अभ्यास कसा चाललाय या सगळ्याची चौकशी धोंडीराम भोसले अगदी दररोज करायचा. साहजिकच साधना वडिलांच्या रोजच्या चौकशीमुळे धाकात असायचे आणि त्याच टेन्शनमध्ये अभ्यास करायचे. मागच्या आठवड्यात शनिवार रविवारच्या सुट्टीचं निमित्त बघून साधना नेलकरंजी या आपल्या गावी आली. शुक्रवार 20 जूनची रात्र साधनाच्या वडिलांनी तिला नेहमीप्रमाणे अभ्यास कसा चालला हे विचारायला सुरुवात केली. नीटच्या सराव परीक्षेचे मार्क्स विचारले. साधनाने यावेळी आपल्याला कमी मार्क्स पडले हे सांगितलं आणि या गोष्टीचा धोंडीरामला राग आला. त्यांना साधनाला कमी मार्क्स का पडले याचा जाब विचारायला सुरुवात केली. एवढा खर्च करतोय, तुझं कसं होणार, एवढे कमी मार्क्स पडले तर तू डॉक्टर कशी होणार, असा प्रश्नांचा पाढा धोंडीरामने साधना पुढे सुरू केला. आपल्या अपेक्षेप्रमाणे आपल्या मुलीला मार्क्स पडले नाहीत ही गोष्ट त्याला पसंत पडली नव्हती. त्यामुळं त्यानं साधनावर प्रश्नांची सरबत्ती सुरू केली. वडिलांचे प्रश्न, त्यांचा वाढता राग या सगळ्यात साधनानं वडिलांना एक प्रश्न विचारला, कमी मार्क कसे पडले या प्रश्नाचं उत्तर देताना साधना म्हणाली, पप्पा तुम्हालाही कमीच मार्क्स मिळत होते, तुम्ही काय कलेक्टर झालात का? नाही ना, साधे शिक्षकच झालात ना. तिचा हा प्रश्न धोंडीरामला खटकला. त्याच्या रागाचा पारा चढला आणि त्यानं चिडून साधनाला मारहाण करायला सुरुवात केली. आधी धोंडीरामने साधनावर हात उचलला. मारहाण करत असताना त्याच्या रागानं टोक गाठलं आणि घरातच असलेल्या दगडी जात्याच्या लाकडी खुंट्याकडे धोंडीरामचं लक्ष गेलं. धोंडीरामनं रागाच्या भरात तो लाकडी खुंटा उचलला आणि त्यानेच साधनाला मारहाण करायला सुरुवात केली. या सगळ्यात साधनाची आई प्रीती धोंडीरामला थांबवण्याचा प्रयत्न करत होती, पण त्याला राग इतका अनावर झाला होता की त्याने साधनाला एकीकडे लाकडी खुंट्याने मारहाण तर दुसरीकडे पोटात लाथा घालणं सुरू केलं. बायको प्रीतीमध्ये आल्यानं धोंडीरामने साधनाला मारणं थांबवलं. थोडा वेळ गेला पण धोंडीरामच्या डोक्यातून राग काय गेला नव्हता. काही वेळानं पुन्हा बापलेकीमध्ये वाद झाला आणि धोंडीरामने परत साधनाला मारहाण केली. आता लाकडी खुंट्याने मारहाण केल्याने साधनाला गंभीर दुखापत झाली होती. तिच्या शरीरावर व्रणही उठले होते. ही मारहाण एवढी गंभीर होती की साधना अस्वस्थ झाली आणि बेशुद्ध होऊन पडली. पण तरीही तिला त्या दिवशी म्हणजे शुक्रवारी रात्री दवाखान्यात नेलं नाही. त्याच अवस्थेत साधना झोपली. त्यानंतर शनिवार 21 जूनचा दिवस उजाडला. त्या सकाळी साधना बेशुद्ध होती. तिला हॉस्पिटलमध्ये नेण्याची गरज होती, पण तिच्याकडे दुर्लक्ष करून शाळेत मुख्याध्यापक असलेला धोंडीराम जागतिक योग दिनासाठी शाळेत गेला. रात्री काहीच घडलं नाही असं धोंडीरामचं दुसऱ्या दिवशी सकाळचं वागणं होतं. त्यानं त्याची दिनचर्या नेहमीप्रमाणेच ठेवली. शाळेत गेला. शाळेतही इतर कार्यक्रम जसे आनंदात उत्साहात पार पडतात तसाच योग दिनाचा कार्यक्रमही धोंडीरामने पार पाडला. कार्यक्रम झाल्यावर धोंडीराम जेव्हा घरी आला तेव्हा त्याला साधना बेशुद्ध अवस्थेत दिसली. साधनाला अशा स्थितीत पाहून यावेळी मात्र तो घाबरला आणि साधनाला सांगलीच्या हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी घेऊन गेला. हॉस्पिटलमध्ये गेल्यावर जेव्हा डॉक्टरांनी साधनाला काय झालं हे विचारलं तेव्हा मात्र त्याची धांदल उडाली. धोंडीरामनं डॉक्टरांना साधना बाथरूममध्ये चक्कर आल्यामुळे तिथंच बेशुद्ध होऊन पडली आणि जखमी झाली असं कारण सांगितलं. डॉक्टरांनी साधनाला ताबडतोब उपचारासाठी नेलं, पण उपचार करण्याआधीच साधनाचा मृत्यू झाला होता. साधनाच्या मृतदेहाचं जेव्हा पोस्टमार्टम करण्यात आलं तेव्हा तिच्या शरीरावर गंभीर मारहाणीमुळे झालेले व्रण समोर आले आणि त्या मारहाणीतच तिचा मृत्यू झाल्याचंही स्पष्ट झालं. त्यानंतर शनिवारीच साधनावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यानंतर साधनाची आई प्रीतीने धोंडीरामच्या विरोधात पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. प्रीती भोसलेनंच आपल्या नवऱ्याच्या मारहाणीमुळे आपल्या मुलीचा मृत्यू झाल्याचं पोलिसांना सांगितलं. पत्नीच्या तक्रारीनंतर पोलिसांनी लगेच धोंडीराम भोसलेला ताब्यात घेतलं. सध्या धोंडीराम भोसले पोलिसांच्या अटकेत असून त्याला 24 जून पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. साधना अभ्यासात हुशार होते. तिला 10वीला चांगले मार्क पडले होते. 12वीचाही ती मन लावून अभ्यास करत होती.
क्लासकडून घेण्यात आलेल्या नीटच्या चाचणी परीक्षेत तिला काही मार्क कमी पडले होते. हे काय तिचे फायनल मार्क नव्हते आणि तेव्हा कमी मार्क पडले असते तरी त्यापेक्षा तिचा जीव अर्थातच महत्वाचा होता. पण माध्यमिक शाळेत मुख्याध्यापक असणारा तिचा सुशिक्षित बापच तिच्या मृत्यूचं कारण ठरला. आतापर्यंत चांगले मार्क पाडून शाळेत पहिला नंबर मिळवून साधनानं आपल्या वडिलांच्या, आपल्या कुटुंबाच्या अपेक्षा पूर्ण केल्या होत्या. पण एका चाचणी परीक्षेत या अवाजवी अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत. त्यात साधनाच्या प्रश्नामुळे रागाचा पारा आणखीन चढला आणि धोंडीरामनं तिला इतकी मारहाण केली की त्यात तिचा जीव गेला. बापाच्या मारहाणीत मुलीचा जीव जाणं दुर्दैवी होतच, पण त्याही पेक्षा दुर्दैवी होतं धोंडीरामने साधनाला बेशुद्ध अवस्थेत सोडून शाळेत योग दिनाच्या कार्यक्रमात जाणं आणि हॉस्पिटलमध्ये गेल्यावर ती बाथरूम मध्ये पडल्याने बेशुद्ध झाली असा बनाव करणं. धोंडीरामचा स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न अपयशी ठरलाच, पण त्यापेक्षा त्याच्या रागाची मोठी किंमत त्याला चुकवावी लागली, ती म्हणजे त्याच्या मुलीचा साधना भोसलेचा जीव.